तर गाईज महाल एरियामध्ये बघा किती छान लाईट लावली, पण आहे काय आता?
खर्च आला
हो ना, एवढी लाइटिंग टाकायला किती खर्च आला.
लाईट बिल किती येईल नाही काय, एवढ्या लाईटिंगचं लाईट बिल किती?
Guys, welcome back to new day and good morning. तर कशा आहात सगळे? होप सो सगळे स्वस्त असेल. तर आज माझी आंघोळ व्हायचीच आहे, उशीर झाला थोडा कामं करता करता, आणि सोबतच आज सकाळी सकाळी उठल्या उठल्या बाहेर पाऊस एवढा होता, मी तुम्हाला दाखवते शकता पूर्ण ओलं ओलं झालेलं आहे बाहेर. आणि आता आभाळ उघडलेलं आहे, म्हणजे आता उघडलं म्हणून नाही पण आभाळच आहे, तरी पण पावसाचे चान्सेस आहेच येईल म्हणून. आजकाल तर असं वाटू राहिलं की पावसाळा सुरू झाला की काय, कारण उन्हाळ्याचा फीलच नाही येत आहे. आता उन्हाळ्यामध्ये पावसाळा म्हटल्यावर कोण विचार करेल की अरे खरंच उन्हाळा कुठे गेला.
The next day.
Hello guys, welcome back to next vlog. तर कसे आहात सगळे? होप सो सगळे स्वस्त असेल. तर गहू घेऊन आलेला आहे गौरव आता, आणि आता वाजले आहे सायंकाळचे 7. सोबतच दिवेबत्ती झाली आणि लाईट सॉरी नळ आलेले आहे.
लाईट पाणी भरते.
<laughs> आणि यासाठी आम्ही थोडेच गहू आणले, 10 किलोच गहू बोलवले मी. आणि कोणता गहू आणला तू?
सरबती
मला हाच विचार आला, तू बांधायचंच नाही दिलं म्हटलं कसं करशील.
मैं नहीं बताऊंगा।
तर आता एक काम कर बेटा, 5 किलो दळून घेऊन ये.
तो काढून अर्धे काढून देऊ ना इथले, त्याच्यात काढून
आणि हो पायली मी गंज आहे, तो गंज घे ना. तर चला आता दळण बोलवायचं आहे मला, कारण गोडाऊन काहीच नाही आहे. पकड, हे मी काढते,
अच्छा, ठीक है।
बरोबर, अर्ध अर्धच काढ बरोबर.
पहिले पूर्ण काढते, मग त्याच्यामध्ये आपल्याला पाहिजे
ते मावेल का त्याच्यात? गंजात मावणार नाही ना?
मावते ना, 5 किलोचा गंज आहेच ना आपल्याकडे.
A few inches later.
मावले ना, व्हेरी गुड, मस्त, एक नंबर. हा एक नंबर, मावले मावले.
अरे पण तो आहे, पण थोडं
अरे पण मी पहिलेच म्हटलं होतं 10 किलो तांदूळ आहे ते, सॉरी 10 किलो गहू आहे.
गहू तांदूळ आहे.
मी गरपटलो तुझ्यासोबत राहतो.
गरम होता भयंकर, एक तर माझे केस जोडले मी भवानी झाले. तू म्हणते ना नेहमी ब्लॉगिंगमध्ये केस बांधून राहते, आपल्या कामात राहते.
नाही.
चला
तर 10 किलो गहू याच्यात बसले, पण ते हे नाही आहे त्याला, ठुशी वगैरे नाही आहे ना?
क्लीन आहे.
चांगले आहे, क्लीन गहू आहे.
कोणते गहू आहे?
शरबती आणले.
सरबती आहे ना,
अबे याच्यात तर सोंडे राव दिसून राहिले.
एकच दुखत असेल.
काही नव्हत.
त्याने क्लीनच दिले ना, म्हणजे कधीचे येतात.
A few moments later.
बापरे काय गरम होऊन राहिलं भयंकर. कूलर लावला पण कूलर पण काम नाही करत, एवढं गरम होऊन राहिलं. आणि गौरव गेला आता दळण आणायला चक्कीवर. बघा किती वाजले, 8 वाजले आणि गौरवचं ऑफिस लेट सुटलं म्हणून दळण पण लेट येत आहे आणि आज स्वयंपाक पण लेट होणार. तर कणिक आहे तसं तर आता बघते गौरव बोला खिचडीच टाक. आणि लास्ट टाइम जे तकिया आहे बनवले खूप खराब झाले होते, तर छान बनवून दिले त्यांनी, एकदम मस्त असे भरून दिले. आणि हा कपडा आम्ही गादी बनवली होती लास्ट टाइम, तर सेम कपडा आहे, ज्याच्याकडनं बनवली होती त्याच्याकडनंच आम्ही ह्या तकिया बनवून घेतलेला आहे. आणि 1-1 किलोच्या तकिया होत्या, पण त्याला म्हटलं अर्धा अर्धा किलो जास्त टाक याच्यामध्ये कापूस आणि छान 1.5 किलोची बनव, तर 1.5 किलोची बनवली आहे. ही आता चेपून चेपून चपटी झालेली आहे, नाहीतर आणली तेव्हा खूप जास्त अशी फ्लफी होती, एकदम मस्त अशी फुगलेली होती. तर कसं आहे ना की सकाळपासून ब्लॉग सुरू करते म्हणते, पण ॲक्च्युली काय होतं की असं वाटतं मग की सकाळचं काय तेच ते तेच ते रुटीन दाखवायचं आहे रोज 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 रोज. कामं करते, पूजा झाली आहे, हेच हेच बोर पण होऊन जाता तुम्ही. म्हणून मग मी आता सायंकाळी माझे सगळे कामं वगैरे असते. आणि बघा मी तुम्हाला दाखवते, मी अजून पण हे काम घेऊन बसलेलीच होती. म्हणजे जसं माझं इकडलं काम आवरलं किचनचं की मी इकडे येऊन बसते आणि माझं हे थोडं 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 काम करते. तर हे छानपैकी इकडलं झालं आहे कंप्लीट आणि एक स्लीव्ज झाली आणि एक दुसरी स्लीव्ज राहिली आहे ती करत आहे. तर असं पूर्ण कंप्लीट करायचं आहे, तर खूप वेळ लागतो याला, म्हणून मी हे सगळे कामं जास्त करत नाही. पण सो असं काही होणार आहे. मला खूप तहान लागली आणि गरमी एवढी होत आहे की गळा सुकून सुकून जात आहे, माहिती नाही का बरं. गौरव नाही तेव्हा खूप थंड पाणी ठेवतो फ्रीजमध्ये, नाही तेव्हा काहीच पाणी ठेवत नाही, कारण <laughs> आम्हाला आता एवढं तसं पण थंड थंड वातावरण होतं त्यामुळे पाणी ठेवायची गरज पडली नाही. सो म्हणून. आणि आज खूप असं गळा सुकून पण येत आहे आणि वातावरण पण वेगळं. बॉटल ठेवण्याचं मोठं टॅग आहे, यूज करायला लागलं, बॉटल अशी ठेवावं लागली. <laughs> गौरव रागवेल मला, बॉटल कशी ठेवली. असं गौरव मला नेहमी म्हणतो की काकडीचा वगैरे ज्यूस काढून करत जा, पण एवढा वेळ नाही मिळत आणि आता करणार, कारण तो एवढा सगळा खर्च करतो, एवढा सगळा एफर्ट्स लावतो, तेव्हा मला असं वाटतं की नाही आपण करायला पाहिजे. तो माझ्यासाठी खूप काही करतो, म्हणजे तू हे करत जा, ते करत जा, ते करत जा, त्याचा खूप रोज राहतं, हेल्थला घेऊन खूपच जास्त असतं त्याचं. तर असं आहे. आणि चला, मी आता माझं थोडं काम करते, कारण खाली वेळ टाइमपास करण्यात अर्थ नाही आहे. म्हणजे गौरव येतपर्यंत. आणि मग गौरव आला की मी खिचडीचा कुकर लावून देते, कारण तांदूळ पण घेऊन येईल तो. रूममधलं सगळं संपेपर्यंत मी कधीच असं करत नाही, पण आता यावेळेस काय झालं, काल जाते म्हटलं तेव्हा पण नाही गेली. काल तेच मग होते तांदूळ, तर सकाळी भात ठेवला, तर असं काही होऊन राहिलं आहे, त्यामुळे मग राहूनच जातं. आणते आणते करून जायलाच नाही मिळत. चला, मला स्टँडला मोबाईल लावावा लागेल आता, तर मी स्टँडला मोबाईल लावून देते. आणि स्टँडला नाही, सॉरी, गिम्बलला मोबाईल लावते मी, कारण स्टँड नाही यूज करत.
तो यार बस आज के लिए सिर्फ इतना ही। अगर तुम्हें ये वीडियो पसंद आई तो लाइक मारो और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो। वो जो लाल वाला बटन है, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।